महाराष्ट्र सरकारला लाखाचा दंड ठोठावण्यात आला आहे. उच्च न्यायालयाने हा दंड ठोठावलाय. पोलिसांविरोधातील तक्रार गांभीर्याने न घेणे महागात पडले आहे. पोलिसांच्या गैरवर्तनाबद्दल तक्रार करूनही त्यास गांभीर्याने न घेतल्याने उच्च न्यायालयाने राज्य सरकारला 1 लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. तसेच पोलिसांच्या गैरवर्तनाबद्दल न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आहे. पोलिसांविरोधातील आरोप गांभीर्याने घेण्यात आले नाहीत, त्यामुळे नागरिकांचा विश्वास बसत नाही असे न्यायमूर्ती यांनी म्हटलेलं आहे. काय आहे प्रकरण आपण पाहूयात. चंद्रकांत वन्नम यांनी बेकायदेशीर बांधकाम केल्याची शेजाऱ्यांनी वडाळा टीटी येथे तक्रार केली. पोलिसांकडून वन्नम आणि 5 कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली. प्रकरण बंद करण्यासाठी पोलिसांकडून 10,000ची मागणी करण्यात आली. पोलिसांच्या विरोधात वन्नम यांच्या पत्नीची न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. पोलिसांनी कारण नसताना अटक करून लाच मागितल्या प्रकरणी न्यायालयाने ताशेरे ओढले. पोलिसांनी त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून त्रास दिल्याचा न्यायालयाने ठपका ठेवलाय.